उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, रंगांचा सजला। नत सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन मित्रांनो दिनांक 15 ऑगस्ट एकोणीस सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला ती सकाळ प्रत्येक भारतीसाठी खूपच वेगळी अशी होती सुमारे दीडशेहून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत आजचा हा पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे पण पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे वीरांचे बलिदान महापुरुष स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले मित्रांनो केवळ सोशल मीडियावर व्हॉट्सअप वर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे काही देशविघातक शक्ती व्यक्ती तरुणाईला त्यांना दाखवून बनवून जातीय तेढ निर्माण करत आहेत आपल्या देशाच्या अखंडतेला एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत अशा समाज विघातक देशविघातक शक्तींवर वेळी चाळ्या घालणे त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे त्यासाठी तरुणांनी वेळी जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे आपला भारत देश ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे उज्ज्वल परंपरा आहे आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे विश्वगुरु बनायला पाहिजे यासाठी मित्रांनो आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध बनला पाहिजे त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही त्यासाठी एकतेची बंधुतेची समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज नाही तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे मित्रांनो आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळ असलेला देश आहे प्रत्येक भारतीयाने ठरवले तर देशाविषयीची कर्तव्य भावना ओळखली तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन जागतिक महासत्ता बनवून जगाचे नेतृत्व करू शकतो शेवटी मी एवढेच म्हणेन की स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा सुगंध माझ्या मातीचा एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय जाए भारत